आमदार संजय गायकवाडांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची महाआरती व पूजन. मातोश्री जनसंपर्क कार्यालयासमोर करण्यात आले होते कार्यक्रमाचे आयोजन. संपूर्ण भारतात भगवान श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. बुलढाणा येथे देखील हा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी देखील हा उत्सव साजरा केला आहे. त्यांनी मातोश्री या जनसंपर्क कार्यालयासमोर भगवान श्रीराम यांची महाआरती करून पूजन केले. यावेळी मोठा रामभक्त जनसमुदाय उपस्थित होता. आमदार संजय गायकवाड यांनी या प्रसंगी समस्त जनतेला शुभेच्छा दिल्यात.
निषादराज, शबरी माता.
मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.